पालघर लोकसभा खासदार या ठिकाणी पाहणी करताना पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते या ठिकाणी जायला दुकान या ठिकाणी अजय पाटील या संपूर्ण दुकानाची पाहणी केली जाते. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चेचा विषय, एका व्यापाऱ्यावर आलेलं संकट, अजय पाटील खानिवली या ठिकाणी.
बघा ते पूर्ण झाड इतकी उंच आग गेली, ती झाड काय राहिलं
एक काम करू आपण, इथं लक्ष लगेच बोलतो, तुम्ही कंप्लेंट करून घ्या, आम्हाला तुम्ही कंप्लेंट करून घ्या, आम्ही बोलतो इथं आहेच आहे. मग बाबा आणि सागर आणि आमचा माणूस असे दोन चार पाच लोक, आप्पा होता, चार पाच लोक इथं थांबले आणि आम्ही दोघं जण गेलो. आम्हाला तुम्ही कंप्लेंट, आम्ही होतो आता इथंच आहे असं बोलून निघून गेले. मग तर यांना पोलीस बोलले का होतो तुम्ही जा, बोलतो आम्ही करतो इथले रखवाली का असेल ते.
नाही. आम्ही होतो ना, ते म्हणजे आमची आता आमची जबाबदारी आहे, आम्ही हे सांभाळतो,
आपण
पोलीस बोलतो अकरा पोलीस होता.
तुम्ही जा निघून म्हणे.
आता यांना बोलले, मी वाडाला गेलो, तिथं वाडाला गेल्यानंतर तिथं पण म्हणजे ते रोजच्या तीच नाटक त्यांचा.
आणि आम्ही गेलो घरी.
तिथं गेल्यानंतर तिथं कोणच नव्हतं. आता एक दोन तीन चार माणसं होती बाहेर उभी होती बाजूला, त्यांची केस ते गेलून घेतले ते. पण मी गेल्यानंतर त्याने टाईप केला, मी सांगितलं काय झालं, म्हटलं आमच्याकडे असं चोरी झाले, तुम्हाला फोटो आले तर बोलतो, हो आम्हाला फोटो आले. मग ते थोडा टाईप कर, याला फोन लाव, त्याच्याशी बोल, याला बोल, त्याला बोल, असं करून त्यांनी आमचं जवळजवळ दीड दीड दोन तास खाल्ली. ते दीड दोन तास आमचे नक्की झाले सध्या जवळजवळ. नंतर मग आम्हाला इथून परत फोन आला दुकानातून, सॉरी गौराबाचे इथले ते गणेश नवे ना, त्यांनी फोन त्यांच्या बहिणीला केला, मिसेसला केला, गणेश सॉरी गणेशच्या गणेश की दिनेश भाऊच्या मिसेसला केला फोन.
दिनेश.
तर तिने आम्हाला फोन केला का आम्हाला तुझं दुकान जळते. मी सांगितलं नाही, दुकान आम्ही म्हटलं आम्ही विजून आलोय. तिने जेव्हा इथे मला व्हिडिओ पाठवला तेव्हा आम्ही दुकानात दिला. आम्ही ती केस तशीच आपटून दिली, तास गाडी घेऊन निघाला.
त्यांनी पण आमचं भरपूर 2-3 तास घेतले, त्याच्यामुळे आम्ही अर्धा दुकान पण नाही वाचवू शकलो.
मी आलो, जास्त दुकान झाला होता, पण गाडी पण अर्ध्या तासात पण दुकान झालं.
आता तुम्हाला समोर दिसत असेल, काहीच नाही राहिलेलं आहे.
80-90 लाख रुपयाचा सर माल होता तिथे आणि बाकी लोकांचे 40-45 लाख रुपये द्यायचे बाकी आहेत आमचे आणि बाकी उभारलेलं तर वेगळा खर्च.
पोलिसांनी पंचनामा केला, चला पोलिसांनी केला. पोलिसांनी आम्हाला एवढं प्रॉब्लेम नाही. पहिले आम्ही 10 रुपये सांगतो, तिला 5-2 रुपये लिहितात, आम्ही असं द्यायला जातो वस्तू खाली त्या परत जुना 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 लिहितात.
त्यांच्याकडून काय मिळेल अशा अपेक्षा पण आहे समजा.
आता आम्ही फ्रीज, आता तुम्ही नवीन आणला होता, तो जुना फ्रीज सगळा असं ते म्हणजे
नवीन बुधवारी त्याच दिवशी
पंचनामा त्यांच्या हिशोबाने केला त्यांनी, आपल्याला आपण सांगतो सांगितलं तसं नाही केलं.
मी विचारायला बोलतो ती एकदा जमीन जागा आम्ही घेतली वस्तू ना, तर आम्ही मीच
आता पत्र्याची त्यांनी सेट सांगितलं 20,000 रुपये.
आपण 40 सांगितलं, त्यांनी 20,000 लिहिले.
तुम्ही मी सांगा, मी पोलिसांना काय सांगितलं, मी तुम्हाला 25,000 रुपये तुम्हाला एवढं पत्रा दिला, मी त्यांना बोललो 25,000 होतो, तो बोलतो नाही तेवढा लिहिता येतच नाही.
या पत्राचे 20 रुपये 20,000 लिहिले होते तुम्ही.
तुम्ही सांगा 20,000 पत्र येतील का एवढे?
मागे केला जाताना साहेब, तेव्हा पण असंच नाही की आपण.
तर काय म्हणाल, खासदार पालघर लोकसभेच्या ठिकाणी आहेत हे म्हणजे सौरा साहेब. पाहणी आपण या ठिकाणी केलीत. अजय पाटील या व्यापाऱ्याचं जुनं व्यापारी आहेत दुंदू पाटील, आणि त्यांच्या या दुकानात लागलेली आग, झालेलं नुकसान याबद्दल आपल्या प्रतिक्रिया काय?
झालेली घटना अत्यंत दुर्दैवी आहे. खरं तर गुन्हेगार जो होता तो चोरी करण्याच्या उद्देशाने आला होता, परंतु काही वैयक्तिक काही कारणं असतील किंवा इतर कारणं असल्यामुळे त्याने पेटवण्याचा प्रयत्न केला. सुरुवातीला त्यांना लागलीच खबर मिळाल्यानंतर ते आले, आग विझवली. पोलीस स्टेशनला गेल्यानंतर तिथे बराच वेळ गेला. त्याबद्दल मी ऑलरेडी पोलीस अधीक्षक साहेबांशी बोलणं झालेलं आहे. त्यानंतर माझा तो आरोपी परत येऊन परत त्याने दुकान पेटवून पूर्ण आपण आता पाहणी केली तर पूर्ण जे दुकान आहे ते पूर्णच जळून खाक झालेलं आहे, प्रचंड नुकसान झालेलं आहे आणि पूर्ण कुटुंबाची हानी झालेली आहे. त्यामुळे
तर नक्कीच बघितलं आपण तर खानिवली नाक्यावरच्या मुख्य सेंटरचे दुकान आहे आणि सर्वात जुने व्यापारी आहेत. तर व्यापाऱ्यांनी भीती बाळगू नये याकरिता सुरक्षेसाठी तुम्ही प्रशासनाकडे शासनाकडे काय मागणी कराल?
निश्चितच यासाठी आता उपाययोजना कराव्या लागतील. थोडीशी जास्त पोलिसांची कुमक इथे मागवायला लागणार आहे आणि एक पेट्रोलची टीम ही राऊंड the clock इथे असली पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून मी माननीय अधीक्षक आणि माननीय गृहमंत्री यांच्याशी मी पाठपुरावा करेन, कारण त्यांचं जे इन्शुरन्स होतं तो रिन्यू झाला नव्हता किंवा नॅचरल कॅलॅमिटी असेल किंवा शॉर्ट सर्किट असाही काय प्रकार झालेला नव्हता. जे काय ते CCTVमध्ये व्हिडिओ चित्रण झालेलं आहे आणि त्यामुळे चोरीच्या उद्देशाने आलेल्या चोरानेच हे सगळे पेटून दिलेलं आहे आणि नुकसान तर प्रचंड झालेलं आहे, पण तरीसुद्धा कोणत्या माध्यमातून त्यांना मदत मिळू शकते ह्या दृष्टिकोनातून मी अधिकारी आणि बाकी आमचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्याशी बोलणं करणार आहे.
तर पाहत राहा एकदा Suraj star news network. मी पत्रकार सूरज पाटील.
तर या नाक्यावर बऱ्याचशा चोरीची प्रकरणं झाली, पण लहान मोठी काही नोंदणीकृत आहेत, काही आलेल्या नाही.
करतो.
बघा काय काय.